मध्य प्रदेशात एका सहा महिन्याच्या बाळाचे अपहरण झाले. जेव्हा पोलिसांनी अपहरणकर्त्यांना ताब्यात घेतले त्यानंतर जे खुलासे झाले ते अतिशय धक्कादायक आहेत. महाराष्ट्रातील एका शिक्षकाला सहा महिन्याचे बाळ पाहिजे होते. त्यासाठी त्याने एकोणतीस लाख रुपये खर्च केले. या प्रकरणात कल्याण पोलिसांनी एकूण सहा जणांना अटक केली आहे. यामध्ये मुंबईतील एका नामांकित रुग्णालयात काम करणारा अटेंडंट, शेअर बाजारात काम करणारी त्याची पत्नी, एक रिक्षाचालक, या रिक्षा चालकाच्या शेजारी राहणारे दाम्पत्य आणि शिक्षकाला अटक केली आहे. अपहरण करण्यात आलेल्या बाळाची पोलिसांनी सुटका केली आहे. सहा मे रोजी रात्री मध्य प्रदेश येथील रीवा जिल्ह्यातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीतून रस्त्यावरून एका बाळाचे अपहरण झाले. फेरीचे काम करणारे एक दाम्पत्य रस्त्यावरील फुटपाथवर झोपले होते. त्याचवेळी दोन बाईकस्वार या दाम्पत्याजवळ आले. त्यांनी सहा महिन्याच्या बाळाला जबरदस्तीने उचलून पळ काढला. ज्यांचे बाळ चोरीला गेले ते लोक फेरीचा धंदा करतात. त्यांनी या प्रकरणाची तक्रार सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात केली. पोलिसांनी त्वरित सीसीटीव्हीच्या साहाय्याने बाळाच्या अपहरण करणाऱ्यांना ताब्यात घेतले. मात्र तोपर्यंत सहा महिन्याचे बाळ महाराष्ट्रात आणले गेले होते. अपहरणकर्त्यांनी नितीन सोनी आणि स्वाती सोनी उर्फ मेहक खान या दाम्पत्याचे नाव सांगितले. सोनी दाम्पत्य कल्याणला राहतात अशी माहिती मध्य प्रदेश पोलिसांना मिळाली. त्यांनी त्वरित कल्याण पोलिसांशी संपर्क साधला. मध्य प्रदेश पोलीस कल्याणला पोहोचले. D C P Sachin Gunjal, A C P Kalyanji Ghete आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोड यांनी सहा महिन्याच्या बाळाच्या सुटकेसाठी सहा पथके तयार केली. कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी नितीन आणि स्वाती सोनी या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी सांगितले की हे बाळ आमच्या शेजारी राहणारे रिक्षाचालक प्रदीप कोळंबेला देण्यात आले. पोलिसांनी प्रदीप कोळंबेला ताब्यात घेतले. प्रदीपने सांगितले की हे बाळ अमोल येरुणकर आणि त्याची पत्नी अरवी येरुणकरला देण्यात आले आहे. पोलिसांनी येरुणकर पती पत्नीला ताब्यात घेतले. त्यांनी सांगितले की सहा महिन्याचे बाळ रायगड येथील पोलादपूरमध्ये राहणारे शिक्षक श्रीकृष्ण पाटील यांना दिले आहे. पोलिसांनी पनवेल येथून शिक्षक पाटील याला ताब्यात घेऊन त्याच्या जवळ असलेल्या बाळाची सुटका केली.
काल सकाळी रिवा डिस्ट्रिक्टचे एस पी यांच्याकडून माहिती मिळाली की रिवा डिस्ट्रिक्टमधील सिव्हिल लाईन एरियातून एका सहा महिन्याच्या मुलाचं अपहरण झालेलं आहे आणि त्याची विक्री ही कल्याण पश्चिममध्ये शहाड भागामधील काही लोकांना केलेली आहे. त्यांच्याकडून तोंडी माहिती मिळाल्यानंतर हे प्रकरण अत्यंत संवेदनशील आणि लहान मुलाचं असल्यामुळे याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सांगितले की यामध्ये सर्वप्रथम आपली प्रायोरिटी ही बाळाला सुखरूप सोडवणं हीच असणार आहे. यामुळे आम्ही इथे लगेच आमची डी बी टीम तयार केली आणि त्या बाळाचा शोध घेतला.
या तपासामध्ये असं आढळून आलेलं आहे की पोलादपूर येथील श्रीकृष्ण शांताराम पाटील वय वर्ष त्रेपन्न हा शिक्षक आहे आणि या शिक्षकाला बाळ पाहिजे होतं. त्यांनी आपल्या इथे कोलवीला कल्याण पश्चिम येथे राहणारे एक येरुणकर कुटुंब आहे, त्यामध्ये आर व्ही येरुणकर आणि अमोल येरुणकर आहेत, त्यांच्याकडे बाळाची मागणी केलेली होती. या कुटुंबाने, येरुणकर कुटुंबाने त्यांच्या ओळखीचा रिक्षावाला प्रदीप कोळंबे हा सुद्धा राहणारा शहाडचा आहे, याच्या याला ही काम दिलेलं होतं की एक लहान मूल पाहिजे. या प्रदीप कोळंबे यांनी त्याच्याजवळ शहाडला राहणारे एक मूळचं एम पीचं कुटुंब आहे, नितीन सोनी आणि स्वाती सोनी यांना ही काम दिलं की आम्हाला एक बाळ पाहिजे. आणि हा नितीन सोनी हा मूळचा एम पीचा असल्यामुळे त्यांनी त्याचे तेथील कॉन्टॅक्ट एम पीचे वापरले आणि तिथून त्याच्या मित्रांद्वारे ह्या मु बाळाचं अपहरण केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला इथे रिवा डिस्ट्रिक्टकडून माहिती मिळाली आणि त्या संशयिताचं वर्णन आणि C C T V footage मिळालं, त्यावेळेस आपल्या टीममधील A P I Anil Gaikwad, A S I Thoke, S C Pawar, S C Bhatkar, Lokhande, Waikar, Wagle आणि डब्ल्यू एस सी गायकवाड यांनी तपासाची चक्र फिरवली. या याच्यामधील सर्व संशयितांना म्हणजे चार पुरुष आणि दोन महिलांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की हा टोटल व्यवहार हा एकोणतीस लाख रुपयाचा झालेला होता आणि यामध्ये सोनी कुटुंबाला एक लाख वीस हजार रुपये, त्याचप्रमाणे रिक्षावाला प्रदीप याला प्रदीप कोळंबे याला पन्नास हजार रुपये, ज्यांनी एम पीमधून सिव्हिल लाईनमधून ज्या बाळाला अपहरण केलेलं आहे त्यांना चार लाख रुपये आणि उर्वरित जे काही बावीस लाख रुपये आहे ते हे येरुणकर कुटुंबाला यामध्ये मिळालेले आहे. हा प्रकार अत्यंत संवेदनशील होता, त्यामुळे खडकपाडा पोलीस स्टेशनने याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन हे सर्व जे कट कट कारस्थान आहे हे उघड केलेलं आहे. बाळाला आम्ही सुखरूप ताब्यात घेतलेलं आहे, बाळाची वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि बाळ हे सुदृढ आहे. यामध्ये या संपूर्ण कटामधील मुख्य सूत्रधार आर व्ही येरुणकर आणि तिचा नवरा अमोल येरुणकर हे दोघं आहेत. अमोल येरुणकर हा लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंटचं काम करतो आणि हा मुल हा जो अमोल येरुणकर आहे ज्याला बाळ पाहिजे, श्रीकृष्ण पाटील हा शिक्षक आहे, श्री श्रीकृष्ण पाटील त्याचा हा स्टुडंट होता, विद्यार्थी होता आणि हा विद्यार्थी लीलावती हॉस्पिटलमध्ये काम करत होता, म्हणून श्रीकृष्ण पाटलाने याला ही कामगिरी दिलेली होती की त्याला एक बाळ पाहिजे. यामधील जे आरोपी आहे नितीन सोनी आणि स्वाती सोनी, हिचं यांचं जे बॅकग्राऊंड आहे मूळचे एम पीचे आहेत, इथे सहा वर्षापासून शहाडमध्ये राहतात, धावत्या ट्रेनमध्ये खेळणी आणि वस्तू विक्रीचं काम हे करतात. दुसरा आरोपी जो आहे रिक प्रदीप कोळंबे हा रिक्षा चालवायचं काम इथे कल्याण स्टेशनला करतो. पुढचे दोन आरोपी आहेत, आरवी येरुणकर ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करते, तिचा नवरा जो आहे तो लीलावती हॉस्पिटलमध्ये अटेंडंट आहे अमोल येरुणकर. आणि याच्यातील मुख्य आरोपी, याच्यामध्ये जो बेनिफिशरी आहे श्रीकृष्ण पाटील, ज्यांनी ते बाळ घेतलेलं आहे, विकत घेतलेलं आहे, हा गोळवली महाविद्यालय तालुका पोलादपूर येथे शिक्षक आहे.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.